राईस बोलले तर फारच प्रकारचे असतात, त्यातलाच एक प्रकार हा आज आपण आपल्या रेसिपीत बघणार आहोत. म्हणूनच आज एक वन पॉट मील म्हणून अशी एक रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. चवीला तर अतिउत्तम आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील असा वाटाणा बटाटा पुलाव. याला लागणारे साहित्य अगदी कॉमन आहे, जे सहज आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात. स्वागत आहे तुमचं कुकिंग रुपालीमध्ये. आज आपण वाटाणा बटाटा राईस बघणार आहोत, म्हणजेच वाटाणा बटाटा पुलाव. आपल्याला या पुलावासाठी काय काय साहित्य लागणार आहे, हे कशा पद्धतीत बनवणार आहे, हे सर्व तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. माझी रेसिपी पूर्ण बघा, रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अगदी बिर्याणीच्या चवीसारखा लागणारा हा राईस म्हणजे वाटाणा बटाटा पुलाव. या वाटीच्या मापाने मी एक 2.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून ते मी आता एक अर्धा तास ठेवून देणार आहे. मी एक बासमती लांब तांदूळ वापरलेला आहे. तुम्हाला जे तांदूळ आवडतात तुम्ही ते वापरू शकता. 1 वाटी मटार, बटाट्याचे काप 1 वाटी, 1 वाटी कांदा, 1 वाटी टोमॅटो आणि 1 वाटी कोथिंबीर, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि अर्धा चमचा जिऱ्याचा याचा मी ठेचा करून घेतलेला आहे. फोडणीसाठी कढीपत्ता, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे लाल तिखट, पाऊण चमचा हळद आणि 1 मोठा चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ. खडा मसाल्यामध्ये अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, 7 ते 8 लवंग, 7 ते 8 मिरे, 1 चक्रीफूल आणि 2 तेजपत्त्याची पाने एवढा खडा मसाला आपण घ्यायचा आहे. साहित्य बघून झाले तर आता आपण कृतीकडे वळूया. गॅसवरती एक पॅन ठेवून गॅस चालू करून घेतला आहे. त्यामध्ये मी एक 2 ते 3 मोठे चमचे तेल ॲड केले आहे. तेल चांगलं गरम होऊन देऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता तडतडायला लागला की त्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे आणि त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मी आता त्याच्यामध्ये आपला कांदा ॲड करत आहे. कांद्याला आपल्याला एक मऊसूदपणा येईपर्यंत फ्राय करायचा आहे. याला पूर्ण आपल्याला बिर्याणीसारखा फ्राय करून घ्यायचा नाही आहे. आपल्याला फक्त कांदा गुलाबी रंगापर्यंत मऊ करून घ्यायचा आहे. आपला कांदा चांगला परतला गेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले घालून घेऊया. यांना थोडं तेलामध्ये फ्राय करून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढचे साहित्य ॲड करूया. आता आपण यामध्ये टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो ॲड करून झाला की त्याला थोडंसं परतायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि एक 2 मिनटं झाकण लावून ठेवायचं. याच्यामुळे काय होतं, आपला टोमॅटो वाफेने चांगला शिजला जातो आणि मीठ टाकल्यामुळे तो पटकन शिजतो आणि मऊ होतो.
आपण बघू शकतो इथे टोमॅटो कसा छान शिजला गेला आहे आणि मऊ पण झालेला आहे. आपण एका चमच्याने प्रेस करून बघूया. बघा किती छान शिजला गेला आहे. आता आपण सगळे सुके मसाले ॲड करूया, याला परतून घेऊया. जास्त वेळ परतायचं नाही, का अर्धा मिनिट परतल्याच्या नंतर याच्यात आपण लगेचच आपल्या भाज्या ॲड करूया. आपण याच्यामध्ये मटार आणि बटाटे ॲड करून घेऊया आणि त्याला मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. मसाल्याचा प्रत्येक भाग हा आपल्या भाज्यांना लागला गेला पाहिजे अशा प्रकारे आपण त्याला मिक्स करूया. आणि हे सर्व जिन्नस मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आहे तो आपण ॲड करून घेऊया. तांदूळ घातल्याच्या नंतर त्याला एका हलक्या हाताने आपण ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये पाणी ॲड करूया. जेवढे तांदूळ मी घेतले आहे त्याच्या दुप्पट पाणी मी घेतले आहे, म्हणजे 2.5 वाटी तांदूळ घेतले तर 2.5च्या दुप्पट 5 वाटी पाणी मी मोजून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता या मिश्रणाला आपण एका हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे, कारण की आपला तांदूळ हा ऑलरेडी भिजलेला होता. जास्त जोरात आपण मिक्स केलं तर तांदूळ तुटण्याची शक्यता असते, म्हणून हलगतच याला मिक्स करायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि याला झाकण लावून एक 10 मिनटं मोठ्या गॅसवरतीच ठेवून द्यायचं आहे. कोथिंबीर ॲड करून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहे आणि याला झाकण लावून एक 10 मिनटं ठेवून देणार आहे. मी पुलाव करण्यासाठी अशा पॅनचा उपयोग केलेला आहे, तुम्ही याला कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. 2 शिट्टीमध्ये आपला पुलाव रेडी होतो. 10 मिनटे झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. बघा सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे तांदळाने आणि तांदूळही छान आपल्या पुलावला चांगला कलरही आलेला आहे. आपण बघू शकता इथे किती सुंदर कलर आलेला आहे. अजून आपला राईस पूर्ण शिजला गेलेला नाही आहे. आता आपण काय करायचं आहे, गॅस बारीक करायची आहे आणि याला परत 10 मिनटं बारीक गॅसवरतीच ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण ओपन करून बघूया आपला पुलाव किती छान झालेला आहे. बघा पूर्णपणे राईस शिजला गेलेला आहे आणि तो फुलला गेला आहे, अगदी पॅन भरून राईस बनला आहे. भातसुद्धा अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. किती सुंदर रंगसुद्धा याला आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडला असल्यास कृपया करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपला पुलाव अगदी परफेक्ट झालेला आहे. आपण याच्यामध्ये घातलेला बटाटा चेक करून घेऊया शिजला आहे की नाही. चमच्याने प्रेस केले असता तो पटकन असा बघा शिजला गेला आहे पूर्ण, म्हणजे आपला पुलाव अगदी रेडी आहे खाण्यासाठी. पुलावची रेसिपी रेडी झालेली आहे. आपण याला सर्व करून घेऊया. गरमागरम पुलाव, लोणचं, कोशिंबीर आणि एक मसाल्याची मिरची. तुमचा मौल्यवान वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. अशीच एक सुंदरशी छानशी चवीला अप्रतिम अशी रेसिपी मी तुमच्यासमोर सादर करेल.